नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ऑलमोस्ट दुपारची वेळ आहे आणि ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं की इथे आई पप्पा आलेले आहेत आणि खूप छान असं घरातलं वातावरण आहे. आणि इथून पुढे सुद्धा खूप छान छान व्हिडिओ चॅनलवर मी अपलोड करणार आहे. सो जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आई पप्पांनी भारतातून येताना कोणत्या कोणत्या गोष्टी आणलेल्या आहेत, अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आम्ही इथं खूप जास्त मिस करतो आणि म्हणूनच त्या जेव्हा भारतातून आपल्याकडे येतात, कोणी आपल्या घरचे जेव्हा आपल्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी घेऊन येतात तेव्हा खरंच खूप छान वाटतं. सो तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर आज मंडे आहे, सो मुलांची स्कूल आहे आणि वरद आता शाळेत गेलेला आहे आणि आम्ही त्याला शाळेत आणायला जा जात आहोत आणि त्याला माहिती नाहीये की आजी आजोबा पण त्याला आज पिकअप करायला येणार आहेत स्कूलमध्ये. सो त्याच्यासाठी हे एक छोटंसं असं सरप्राईज असणार आहे. आता चला, आता मी तिकडे जायला निघालीच आहे. सो मी तिथे पोहोचते आणि मग तुम्हाला दाखवते त्याची रिॲक्शन पण.
आणि आता आम्ही वरदच्या स्कूलजवळ पोचलेलो आहे आणि आधी तो लपून बसला.
त्याचा अर्थ त्यांनी बघितलं तुला. मी हात केल्याबरोबर त्याच्या लक्षात आलं. <laughs> ए वरद, कोण आलं तुला आज घ्यायला? हा वरद, इकडे बघ. हे बघ
ऐ
आबा.
फ्रेंड्सकडेच लक्ष आहे है ना?
आणि ह्या आधीचा व्हिडिओ ज्यामध्ये आई पप्पा इथे युरोपमध्ये Sweden मध्ये आमच्या घरी आलेत हे मी तुमच्यासोबत शेअर केलं. तो व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला.
इथून बघ.
तुम्ही खूप छान छान कमेंट्स केले त्या व्हिडिओवर, ते त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद.
वरू किती काय
आणि घरी आल्याबरोबर वरदनी बॅग ओपन केलेली आहे, त्याच्यासाठी जे सरप्राईज आहे ते त्याला आत्ता दाखवणार आहोत.
सो काय काय आहे वरद?
येस.
ओ
हे खूप आहे.
काय आणलंय वरद?
चलो,
खूप सारं आहे.
काय आहे खूप सारं?
खूप सारा आहे.
दोन पॅकेट.
हे बघ खाली हल्दीराम.
ओ, वरदचं फेवरेट.
ओ ये.
आणि हे बघ हे हल्दीराम.
हे फिफ्थ पॅकेट आहे, फिफ्थ पॅकेट आहे.
हा, आणि हे हे
आणि हे बघ ना, हे काय?
ओहो,
पिझ्झा बिस्किट.
दोन अख्खं पॅकेट.
येस येस.
ओय
दोन अख्खं पॅक पिझ्झा बिस्किट. वाव.
ओय.
और
Wait.
आणि त्या बॅग मध्ये बघा, त्या बॅग मध्ये.
इसमें है.
हा हा, इसमें तेरा खजीना है,
हाँ, ये मेन खजाना है, वो रख दे, वो नीचे रख दे. हाँ, इसको खोल, ये
करा ओपन.
इसमें तेरा खजीना है, देख.
खोल, ओपन कर, ये
Uh, मला
कर ओपन.
वाव.
ओके.
ओ <laughs> है क्या नहीं?
Yay! Ah!
काय वरद?
इतके सारे डार्क फॅन्टसी बिस्किट्स.
इतके सारे.
ए,
ओ,
थोडंसं हेवी बॅग आहे.
हा, आणि याच्यात काय बघ अजून तुला आवडीचं ते काढा जायचं.
आता झालं ना वाटतं.
अजून आहे ना एक त्याच्या आवडीचं, रोज खातो तू ते.
अच्छा, अजून आहे.
आ हे काय?
ऊ
हा. <laughs> भारी आहे ना?
हा
हे पण आहे ऍक्च्युली एक्झॅक्टली.
हा.
हा.
चलो, हॅपी.
हॅपी.
बाकी काही नाही,
काय काय वरदच्या आवडीचं आणलं रे?
ओ, तीन टोमॅटो सूप पॅकेट.
हम्म.
Tomato soup.
कमी आहेत ते फार तसे.
हे मला खूप आवडतं.
हो ना? अरे ते मामीनं मागवलं ताबडतोब लगेच.
हा,
खरं काय?
दोन मोठे पॅकेट.
आणि तुला ते हल्दीराम नाही आवडत का?
अं, हे इतकं नाही.
हा,
ते दादाचं फेवरेट आहे.
नाही, मग ते पण आवडतं, ते पण आवडतं.
आवडतं त्याला.
आणि हे पण आणले नंतर आहे.
अरे ते पण इथं आहे ना.
आणि आता मी तुम्हाला दाखवते की अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या भारतातून आई पप्पांनी आणलेल्या आहेत. ते इथे माझ्याकडे बॅग आहे. तर सगळ्यात पहिले कुरडया. सो ह्या कुरडयाचं पॅकेट आणलेलं आहे. त्याचबरोबर बटाट्याचे पापड आहेत. सो हे पण आणलेलं आहे. सो हे पण बनवलेले असतात. सो याची टेस्ट खूप अप्रतिम असते. सो त्यामुळे हे पण पापड आलेले आहेत. तांदळाचे पापड आहेत याच्यामध्ये. आणि हे पण अजून एक पॅकेट आहे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट जी आम्ही इथे मिस करतो ती म्हणजे हा चिवडा. सो हा लक्ष्मीनारायण चिवडा हा पण आणलेला आहे आई पप्पांनी. त्याचबरोबर हल्दीरामचे फलहारी जे की उपवासाला आपण हे करतो आणि हे इथं प्रोडक्ट मिळत नाही, सो त्यामुळे हे पण आणलेलं आहे. त्याचबरोबर भगर देखील आणलेली आहे. भगर पण इथे मिळत नाही, सो त्यामुळे भगर आणलेली आहे. आणि अजून एक गोष्ट जी आम्हाला इथे मिळत नाही किंवा आम्ही बऱ्यापैकी मिस करतो ती म्हणजे येसरची आमटी, जी भाजी सारखं बनवून खूप टेस्टी बनतं. आणि त्याचबरोबर मेथकूट, जे की गरम भातावर तूप घालून मेथकूट हे पण खूप छान लागतं. सो ते ह्याच्यामध्ये आहे. आणि हो, अजून एक गोष्ट जी आईनी आणलेलं आहे ते म्हणजे हा चिवडा बनवून आणलेला आहे, चुरमुऱ्याचा, पोह्याचा, खूप टेस्टी आहे. तर हा चिवडा आणलेला आहे. त्याचबरोबर अजून जवस आणि कारळ, जे की हेल्दी पण असतं आणि हे घरचं आहे त्याच्यामुळे हे देखील आणलेलं आहे. ह्याची चटणी खूप टेस्टी बनतं, ह्याचे पण चटणी. तळणीच्याच प्रकारामधला अजून एक खारवड्या, तर या पण आणलेल्या आहेत. झेंडूच्या फुलांच्या माळा आहेत या. हे घरामध्ये आपण जर डेकोरेशन करायचं असेल तर हे पण खूप उपयोगाचं येतं आणि म्हणूनच हे पाहिजे होतं म्हणून हे पण आणलेलं आहे. त्याचबरोबर अजून एक आपल्या इथं जे खूप फेमस आहे ते म्हणजे चितळ्यांची बाकरवडी. सो त्याचे दोन पॅकेट, दोन तीन पॅकेट आणलेले आहेत. त्यानंतर हा आहे दाबेलीचा मसाला. सो हा आणलेला आहे दाबेली मसाला, जेणेकरून मी खूप सारी दाबेली बनवू शकेल आता ह्या मसाल्यामधून. त्यानंतर अजून एक गोष्ट जी आपण इथे खूप जास्त मिस करतो ती म्हणजे आपले भारतामधले सगळे खूप छान असे स्वीट. सो इथे वेगवेगळ्या प्रकारचे असे स्वीट बॉक्सेस आहेत. इथे बऱ्याचदा मिळतात स्वीट्स, परंतु आपल्या भारतामध्ये जेवढी व्हरायटी असते तेवढी व्हरायटी नाही मिळत आणि ती टेस्ट देखील कधी कधी मिळत नाही. सो त्यामुळे इथे वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई आहेत.
आणि इथे बर्फीमध्ये अंजीर बर्फी, त्याचबरोबर काजू कतली असे वेगवेगळे प्रकार आहेत ज्या बहिणींनी पाठवलेले आहेत.
सो अशी वेगवेगळी प्रकारची मिठाई देखील आलेली आहे, काजू कतली आहेत. आणि हो, त्याचबरोबर मुलांसाठी म्हणून हे ड्रेसेस पण आणलेले आहेत आईनी, खूप छान आहेत हे पण. आई पप्पांनी हे खूप छान असे टी शर्ट आणलेले आहेत कार्तिक आणि वरदसाठी. हे कार्तिकचे आहेत आणि हा वरदचा आहे. सो असे खूप छान कपडे आणलेले आहेत. त्याचबरोबर काही गोष्टी ज्या मला पाहिजे होत्या त्या म्हणजे ब्लाऊज. सो इथे एक दोन तीन प्रकारचे वेगवेगळे ब्लाऊज मला पाहिजे होते जे मी जे आईनी आणलेले आहेत, आई पप्पांनी ते देखील येताना आणलेले आहेत. सो हे एक गोल्डन कलरचं ब्लाऊज आहे. त्यानंतर एक ब्लॅक पाहिजे होतं जे की बऱ्याचशा गोष्टींवर तुम्हाला वेअर करता येतं. सो म्हणून हे ब्लॅक कलरचं ब्लाऊज आहे. आणि त्याचबरोबर अजून एक हे एक ब्लाऊज.
आणि त्याचबरोबर अजून एक गोष्ट की आपल्याकडे महाराष्ट्रीयन नऊवारी ही खूप फेमस आहे आणि मला पण ती एक पाहिजे होती. सो त्यामुळे आईने ही नऊवारी देखील आणलेली आहे. सो आता ही पण मी घालेल त्यावेळेस दाखवेल तुम्हाला. खूप सुंदर आहे हा कलर. सो ही नऊ ही नऊवारी देखील मी इथे नक्की घालणार आहे. सो त्यामुळे ही आणलेली आहे. त्याचबरोबर पूजेला वगैरे आपल्याकडे आपण सवळं घालत असतो. सो त्यामुळे अमितसाठी पण हे आणलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये उपरणं आणि सवळं असं दोन्ही पण आहे. सो ही पण गोष्ट आणलेली आहे. खूप सारं सामान आणलेलं आहे भारतातून आई पप्पांनी. आणि भारतामध्ये जिथून आई पप्पा आले पुण्यातून, सो पुण्यातच भाऊ भाऊजाई पण असतात माझे आणि त्याचबरोबर बहीण देखील पुण्यात असते. सो त्यामुळे त्यांनी देखील ह्यातलं बरंचसं सामान आमच्यासाठी म्हणून पाठवलेलं आहे. सो खूप छान वाटतं हे सगळं सामान जेव्हा आपण बघतो त्यावेळेस. आणि अजून एक गोष्ट जी मी सांगेन ती म्हणजे इथून पुढं व्हिडिओज अजून छान येतील. त्याचं अजून एक कारण म्हणजे हे जे आहे हे माईक आहे. सो ग्रेनरचा माईक जो आहे तो भावानी आणि भाऊजाईंनी माझ्यासाठी म्हणून पाठवलेला आहे. सो इथून पुढं यूट्यूब व्हिडिओज अजून छान होण्यासाठी मदत होणार आहे. ह्याच्यामुळे अजून खूप छान छान व्हिडिओज आपल्या चॅनलवर नक्की येणार आहेत. सो तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत देखील हे व्हिडिओज नक्की शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा मला की तुम्हाला कोणती गोष्ट आवडली. सो पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.